पन्नास रुपये एकवीस साडे एकवीसशे बावीसशे रुपये बावीसशे रुपये बावीसशे रुपये तीन बावीसशे रुपये तीन
माल आता सांग बोला. कोणती बोला माल
बावीसशे रुपये एम मार्क आहे बावीस तेवीस चोवीसशे पंचवीसशे सव्वीसशे रुपये साडे सव्वीस सत्तावीस साडे सत्तावीस अठ्ठावीसशे रुपये सव्वा अठ्ठावीस रुपये साडे अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार रुपये तीन हजार रुपये तीन अरेस्ट करा आहे एक हजार बारा पंधरा सोळाशे साडे सोळा सतरा साडे सतरा पावणे अठरा अठरा साडे अठरा एकोणीस दोन हजार रुपये तीन दोन हजार रुपये दोन हजार रुपये तीन बी एम आहे पंधरा सोळाशे सतरा अठराशे रुपये अठराशे दोन हजार रुपये तीन बी एम करा.
माल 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 चारशे एक नंबर घ्या.
चारशे एक नंबर घ्या माने आहे दोन हजार एकवीसशे बावीसशे रुपये साडे बावीस पावणे तेवीस तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये तेवीसशे पन्नास रुपये तेवीस पन्नास तीन
माल आठ कोणी घ्या.
तेवीस पन्नास एस पी करा आहे एक हजार बारा तेरा चौदा रुपये चौदाशे रुपये चौदाशे रुपये तीन होती सोळा सतरा अठरा एकोणीसशे दोन हजार एकवीस बावीस साडेबावीस बावन्न तेवीस तेवीस चोवीसशे रुपये चोवीसशे रुपये साडे चोवीस रुपये पंचवीसशे रुपये तीन डबल टी आहे एक हजार बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा रुपये अठराशे रुपये तीन बी एम आहे सतरा अठराशे अठरा साडे अठरा एकोणीस रुपये अडी मारायचे कोणतरी दोन हजार रुपये एकवीसशे बावीस तेवीस चोवीसशे रुपये पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये तीन डबल टी आहे एक हजार बाराशे रुपये बाराशे रुपये पाहून घ्या बारा तेरा चौदा रुपये तीन विटी अठराशे रुपये सव्वा अठरा साडे अठरा एकोणीस रुपये दोन हजार रुपये पन्नास रुपये एकवीस रुपये पन्नास रुपये बावीसशे साडेबावीस तेवीस साडेतेवीस पावणे चोवीस चोवीसशे रुपये चोवीसशे रुपये चोवीसशे रुपये चोवीसशे पाच रुपये चोवीसशे पन्नास रुपये चोवीसशे पन्नास रुपये पंचवीसशे रुपये तीन डबल टी आहे दोन हजार रुपये दोन हजार रुपये तीन इथं कोणी यात्रेचे जाऊ द्या.
हो माल माल माल
दोन हजार रुपये
कोण आहे माल
आहे दोन हजार एकवीसशे बावीसशे पंचवीसशे रुपये साडे पंचवीसशे सव्वीस साडे सव्वीस पावणे सत्तावीस सत्तावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीस रुपये एकोणतीसशे रुपये तीन हजार रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये पंच्याहत्तर रुपये एकतीसशे रुपये एकतीसशे रुपये तीन एकतीसशे रुपये अरेस्ट करा आहे दोन हजार एकवीसशे बावीसशे रुपये साडे बावीस तेवीस साडे तेवीस चोवीस साडे चोवीस पंचवीसशे रुपये पंचवीसशे पन्नास रुपये पंचवीसशे पन्नास सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये डबल टी साडे बावीस रुपये तेवीस रुपये सव्वा तेवीस साडे तेवीस गोटा बाहेर काढा थोडा तेवीसशे रुपये सव्वा तेवीस रुपये
अरे ओ एमपी एमपी पंचवीसशे रुपये.
पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये तीन डबल टी आहे सात आठ नऊशे रुपये नऊशे रुपये साडे नऊशे एक हजार रुपये अरबी आहे एक हजार अकरा बारा साडेबारा तेरा चौदा रुपये साडे चौदा पंधराशे रुपये कोणी मारायचं?
पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये तीन रुटी आहे दोन हजार एकवीसशे बावीस तेवीसशे रुपये, चोवीस रुपये, साडे चोवीस, पंचवीसशे रुपये, पाच रुपये, सव्वीसशे रुपये ते डबल टी आहे एक हजार बारा तेरा चौदा पंधराशे रुपये, पंधराशे रुपये तीन बी एम आहे दोन हजार बावीस तेवीस चोवीसशे पंचवीसशे रुपये, साडे पंचवीस रुपये, साडे पंचवीसशे रुपये तीन डबल टी आहे एक हजार पंधराशे पंधराशे रुपये. कृष्ण बघा खाली मारा एक मिनिट. पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये तीन एच आहे एक हजार बारा चौदा पंधराशे रुपये तीन होटी आहे दोन हजार बावीसशे तेवीसशे रुपये, तेवीस साडे तेवीस चोवीस पंचवीस सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये तीन आर एस करा आहे एक हजार बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये तीन बाराशे रुपये तीन आरबी आहे पंधरा अठराशे दोन हजार रुपये, पन्नास रुपये, एकवीस रुपये, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीस रुपये, साडे तेवीसशे, साडे तेवीस रुपये, साडे तेवीसशे, चोवीसशे रुपये, चोवीसशे पन्नास रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये डबल टी आणि दोन हजार एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे, बावीस रुपये, साडे बावीस रुपये, तेवीस रुपये एस पी अठरा एकोणीसशे दोन हजार रुपये, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीस रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये तीन एस पी झालं का? एकवीसशे रुपये, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीस रुपये, तेवीसशे, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये तीन वर वत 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 काही नाही, काय फरक नाही पडत. पंचवीसशे रुपये तीन पीएम आहे पंधरा अठरा दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, दोन हजार पन्नास रुपये, पंचावन्न, पंच्याहत्तर, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये तीन बीएम करा आहे अठराशे दोन हजार रुपये, एकवीसशे, बावीसशे रुपये, बावीस, साडे बावीस, पावणे तेवीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, चोवीस रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये तीन डबल टी
भारी भारी क्वालिटी. क्वालिटी पंधरा
आहे पंधरा अठराशे एकोणीसशे रुपये, एकोणीस रुपये, एकोणावीसशे, साडे एकोणीस रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार पन्नास रुपये तीन बीएम आहे दोन हजार बावीस, साडे बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये तीन डबल टी सतरा अठराशे रुपये, साडे आठ रुपये तीन बीएम आहे एक हजार अकराशे, साडे अकरा, बारा, तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, पंधराशे रुपये तीन विटी आहे बारा, चौदा, पंधरा, अठरा, दोन हजार रुपये, बावीसशे, चोवीसशे रुपये, साडे चोवीस, पावणे पंचवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पन्नास रुपये तीन डबल टी आहे एक हजार एकोणी आहे पंधरा अठराशे रुपये, अठराशे रुपये एकोणी बीएम करा आहे दोन हजार बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये तीन डबल टी आहे एक हजार बारा, तेरा, चौदा, पंधरा, अठरा, दोन हजार रुपये, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे रुपये, साडे तेवीस, चोवीसशे, साडे चोवीस, पंचवीसशे रुपये तीन डबल टी आहे पंधरा अठरा एकोणीसशे दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये तीन बीएम बरोबर दोन हजार आहे दोन हजार एकवीसशे बावीस, बावीस रुपये, साडे बावीस रुपये, साडे बावीस, पावणे तेवीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे रुपये, पाच रुपये, पंचवीसशे दहा रुपये, पन्नास रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीस रुपये, सत्तावीसशे रुपये तीन खुर्शीद भाऊ करा हरीश करे.
बावीसशे. क्वालिटी क्वालिटी पाच गोण्या. पाच गोण्या क्वालिटी. क्वालिटी क्वालिटी. क्वालिटी. गोण्या.
बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, पंचवीसशे रुपये तीन डबल टी आहे सात आठ नऊशे रुपये, नऊशे रुपये. गोष्ट बघून घ्या. नऊशे रुपये, नऊशे रुपये तीन एकशे आहे सात आठ नऊशे एक हजार रुपये, एक हजार चौदा चौदा पंधराशे रुपये तीन बी एन एस आहे सात आठ नऊशे एक हजार रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये तीन विटी आहे नऊशे एक हजार रुपये, पंचवीस रुपये.